नमस्कार मित्रांनो, चला आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करू. मागच्या ब्लॉग मध्ये आपण पुणतांब्याचे रस्ते दाखवले होते. आता यावेळेस आपण आहे ना राहत्याला चाललो होतो, तर नपावडी मार्गे चाललेलो आहे. तर नपावडीचा रस्ता पहा तुम्ही कसा आहे. काही लोकांना असं वाटत असेल काही कोणत्या विरोधी पार्टीची माणसं आहे. आम्ही विरोधी पार्टीची माणसं नाही, काय नाही. आम्ही फक्त व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न करू राहिलो. आणि या रोडला आमचे मित्र राहते योगेश वाणी, आपण जाता आता त्यांना भेट देऊ आणि विचारू एवढे वर्ष कस काय त्यांनी या रोडला येणं जाणं केलं. दमानी घेणं भय काय पडल नाही.
त्या दिसल्या पाहिजे ना.
ग्रामपंचायत पैसे खाऊ राहिली का काय? ते नेपाळला जसं झालेलं आहे तसं या आपल्या भारत देशात झालं पाहिजे, जेणेकरून लोकांनी ना मंत्री लोकांना वाजून काढलं पाहिजे, म्हणजे ध्यानावर तरी. आणि राहता आम्हाला पुणतांबा गावाला राहता तालुका आहे आणि तालुक्याला जाण्यासाठी हा सगळ्यात जुना रस्ता आहे. पहा तुम्ही हा सगळ्यात जुना रस्ता कसा आहे. योगेश, काय हे रस्ते कस काय राहते रे तुम्ही? मला तर यायला मोकार हाल झाली माझी.
अरे बापू, एकच दिवस आला बाबा तरी तू एवढी कळकळ करू राहिला. झाले पस्तीस वर्ष आम्ही तसंच चालू आहे आमचं आलं नाही. आमच्या रस्त्याला कोणी पाहू राहिलं कायम पोरं घसरत्या, आम्ही घसरतो. आमचे चुलते काके पडले हॉस्पिटलमध्ये दोन दोन महिने घातले तरी आमचे कोणी लोकप्रतिनिधी पाहत नाही. ग्रामपंचायत म्हणता आमच्या कार्यक्षेत्र कार्यक्षेत्रात नाही आणि आमदार साहेब म्हणता पाहू पुढच्या टर्मला, पाहू पुढच्या टर्मला. तर मग आता करायचं कोणा नेमकं तीच प्रश्न आहे. तुला तर एकच दिवस यायचा आहे, तू कळकळ पस्तीस वर्षापासून हीच हाल काढू राहिलो आम्ही आणि अजून तीच नशीब आहे आमचं. काय करणार दुसरा काय पर्याय आहे त्याला?
अरे मतदान मागायला आल्यानंतर त्यांना द्यायचे ना टोले ठेवून मग तुम्ही.
मतदान मागायला आल्यावरच बोला ते भाऊ, ते करू करू होणार आहे आता लगेच होणार आहे, एवढ्या सहा महिन्यात तुमचा प्रश्न मार्गी लागणार आहे. सगळे असे थापा मारे त्यांना असं करून करून पस्तीस वर्ष घातले, निम्म आयुष्य तर गेलं आमचं, पण चांगल्या रस्त्याचे काय स्वप्न आमचं अधुरच राहणार आहे असं वाटत नाही पूर्ण होईल म्हणून.
तुला काय वाटतं, होईन का नाही मग रस्ता?
काय रस्ता व्हायला तर पाहिजे असं वाटतं. आता आमदार साहेबांना नपावडीकडून पुणतांब्याच्या कार्यक्षेत्रापर्यंत काही केलाय, पण आता दोन किलोमीटर रस्ता लय महत्त्वाचा राहिले, तो जर पूर्ण केला आमदार साहेबांना तर तेवढी आशा आहे. आणि जर ते म्हणले परत ही पंचवार्षिक झाली तर मग पाच वर्ष वाटच पाहावं लागेल, पण एक आशा आहे तेवढे साहेब करतील बा, बस एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय आता.